नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एकदम झणझणीत आणि चमचमीत लागलेला हा भरला टोमॅटो. करायला अगदी सोपा आहे आणि चवीला म्हणताना एकदम भारी असा असतो. जे वांगी खात नाहीत ना त्यांच्यासाठी एकदम खास रेसिपी आहे, शिवाय पौष्टिकसुद्धा आहे. चला तर मग लगेचच करूता एकदम मस्त असा हा भरला टोमॅटो. त्याच्यासाठी आपल्याला टोमॅटो लागणार आहे. तर पहा, इथं मी चारशे ग्राम इतके टोमॅटो घेतलेले आहेत. थोडेसे त्याची हे पातळ असते ना साल, असे निवडायचे आणि शक्यतो असे लांबट आकाराचे घ्यायचे, म्हणजे कसं आंबट कमी असते. आता याला स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, असं याचं टोक काढून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. आता टोक काढल्यानं सुरीने आपल्याला काय करायचे, आतमधल्या ज्या बिया असतात ना त्या काढून घ्यायचा. या पद्धतीने थोडासा गर काढायचा आणि ज्या बिया असतात ना त्या काढायच्या, कारण याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे आणि बियासुद्धा राहिल्यानं ना भाजी आंबट होते. त्याच्यामुळं काय करायचं आहे, आपल्याला पूर्णपणे याच्या बिया काढून घ्यायच्यात या पद्धतीने. जर तुम्ही या पद्धतीचा जर निवडला ना थोड्याशा पातळ सालीचा टोमॅटो तो खूप लवकर शिजल्या जातो. तर पहा या पद्धतीने आपण सर्वही टोमॅटो असे काढून घेतलेले आहेत त्याच्या बिया. आता आपल्याला काय करायचे, टोमॅटो छान असे काढून झाले की एक मसाला तयार करायचा. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे तर मिरची, आलं आणि लसूण. तर वीस एक पाकळ्या लसणाचे आहेत, दीड इंच आलं आहे आणि तीन मिरची आहेत. त्याच्यानंतर आपण इथं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, त्याला आपण छान एक भरड त्याची करून घेऊता. तर पहा या पद्धतीने आपल्याला याची भरड करून घ्यायची, पूर्णपणे घालायची नाही, थोडीशी आपण शिल्लक ठेवता, आपल्याला जेव्हा फोडणी देऊत ना तेव्हा होईल. त्याच्यानंतर याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे शेंगदाण्याचं कूट अर्धी वाटी. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आपल्याला अर्धा चमच याच्यामध्ये मिरची पावडर घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं, अगदी थोडासा याच्यामध्ये पाऊण चमच, अर्ध्या चमचला सुद्धा कमी खडा मसाला घातलेला आहे, अर्धा चमच धने पावडर घातलं आणि सगळं छान मिसळून घ्यायचं आहे. एक चमच आपल्याला तेल घालायचं आहे. सगळं तेल घातलं काय मस्त असे मसाले याला लागले जातात. हवं असेल तर थोडंसं याच्यामध्ये पाणी तुम्ही घालून घेऊ शकता किंवा अजून तेल जर लागत असेल ना तेल घालून घ्या. तर मसाला थोडासा कमी आहे आपला, तर एका मापाचं तेल पुरेसं होतं. तर पहा छान असं मिसळला गेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मिसळून झालं की या टोमॅटोमध्ये हा मसाला पूर्णपणे भरायचा आहे. थोडासा आपल्याला ठेचून भरायचा, चांगला अंगठ्यांनी दाबून घ्यायचा, म्हणजे कसं जेव्हा आपण फोडणी देऊत आणि याच्यामध्ये पाणी घालूत ना तर मसाला बाहेर येणार नाही. त्याच्यामुळं या पद्धतीने आपल्याला छान असा भरवून घ्यायचा आहे. तुम्ही भरलेला वांगा खूप वेळेस खाल्ले असाल तर चवीला खूपच छान लागतं. वांग्याची भाजी तर त्या पद्धतीने जर ही केली ना तर एकदम मस्त अशी ही भाजी लागते टोमॅटोची, त्याच्याहूनसुद्धा छान अशी चवीची लागते. तर पहा सगळे आपले टोमॅटो हे भरून झालेत. आता करूत फोडणी. त्याच्यासाठी कढई इथं ठेवलेली आहे मी तापायला.
आणि त्याच्यामध्ये आपल्याला चार चमचे तेल घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पाऊण चमचीचा जिरं, पाऊण चमच मोहरी, अर्ध्या चमचला कमी मी दोन्हीही घालून घेतले. छान दोन्हीही फुलले. जे वाटलेलं वाटण होतं ना ते इथं आपल्याला घालून घ्यायचं आहे, मिरची आणि खोबरचं. ते वाटण घालून याला लालसर आपल्याला कलर येऊ द्यायचा आहे. पहा या पद्धतीचा हलकासा लालसर कलर आला की याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत मसाले. त्याच्यामध्ये आपल्याला मिरची पावडर पाऊण चमच, मीठ चवीपुरतं, अगदी चिमूटभर त्याच्यामध्ये आपल्याला मसाला आणि हळद घालून घ्यायची. आता सगळेही घालून झाले की टोमॅटो याच्यामध्ये एक एक करून असे सोडायचे आहेत. तेलामध्ये खूप लवकर हे टोमॅटो मऊ पडतात, त्याच्यामुळं काय करायचं, सुरुवातीला आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचे. तर पहा या पद्धतीने पूर्ण हे टोमॅटो घातलेत. आता आपल्याला काय करायचं, या तेलामध्ये छान याला खालीवरी करून घ्यायचं या पद्धतीने. यांनी काय होईल, सर्व भागाला व्यवस्थित अशी फोडणीही लागली जाईल आणि टोमॅटोसुद्धा तेलामध्ये मऊ पडला जातो. आता काय करायचं, आपल्याला चांगलं हलवून घेतलं एका मिनिटासाठी की उर्वरित जो मसाला होता ना शिल्लकचा तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि सुरुवातीला फक्त आपल्याला एक दोन पळ्या इथं पाणी घालायचं, जास्तीचं घालायचं नाही, दोन पळ्या पुरेसं झालं. आता दोन पळ्या पाणी घालून आपल्याला काय करायचं, याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, नाहीतर मसाला ना चिकटला जातो तळाला कढईच्या. त्याच्यामुळं काय करायचं, आपल्याला थोडंसं पाणी घालायचं, झाकण झाकून एक तीन ते चार मिनटासाठी छान शिजू द्यायचं आहे. एकदम गॅस स्लो करायचा आणि हे शिजून द्यायचं आहे. तर पहा मसाला आपला छान शिजला गेलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता जे टमाटर आहे ना त्यालासुद्धा मस्त असे हे त्याच्या साली आहेत ना त्याच्याला असे एकत्र झाल्यात, म्हणजे गोळा झाल्यात अशा, तर छान असे शिजायला लागतात. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणी. तर पाणी तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा तुम्ही घालून घ्या. मी दीड ग्लास इतकं पाणी याच्यामध्ये घालून घेतले. तर पहा या पद्धतीने. आणि गरम पाणी घालायचं बरं का, थंड पाणी याच्यामध्ये घालायचं नाही, गरम पाणी घालायचं आहे केव्हाही. गरम पाणी घालून थोडीशी कोथिंबीर वर घालून घेऊता आणि चांगलं याला हलवून घेऊता. आता इथं मी थोडीशी सैलसर भाजी करत आहे, एकदमच मोकळी अशी करत नाही. भरलेला टोमॅटो आहे म्हणून काय झालं, थोडीशी सैलसर जर केली ना तर चवीला खूप छान लागते भाजी. तर असं करून आपण याला झाकून एक दहा ते पंधरा मिनिटासाठी छान शिजवून घेऊता. तर पहा पंधरा मिनिटाच्या नंतर मस्त आपला टोमॅटो हा शिजला जातो. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त हा शिजला गेलेला आहे. त्याचे जे वरचे साला आहेत एखाद्याचे तर निघूनसुद्धा गेले, तर एकदम छान हा टोमॅटो पंधरा मिनिटामध्ये शिजून तयार होतो. जर वाटण पहिलंच जर केलेलं असेल तर खूपच लवकर ही भाजी तुमची तयार होणार आहे. तर पहा आपली भाजी तयार झाली. मग करणार नाही या पद्धतीची ही भाजी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.